रामकृष्ण हरी. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत संत नामदेवांची अभंग गाथा. तर आधी सर्वात आधी आपण मंगलाचरण घेणार आहोत, ते अभंग घेणार आहोत आणि अनुक्रमाने सगळ्या प्रकारचे अभंग आहेत ते सगळे आपण घेणार आहोत. तर पहिल्या व्हिडिओला कसा प्रतिसाद मिळतोय ते बघूया आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन असतील चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री संत नामदेवाय नमः टाईप करायला विसरू नका, कारण तुम्ही कमेंट केल्यामुळे, लाईक केल्यामुळे, सबस्क्राईब केल्यामुळे माझा उत्साह हा द्विगुणित होतो. त्यामुळे माझा उत्साह द्विगुणित होऊन आपण जास्तीत जास्त अभंग श्रवण करूयात. म्हणून नक्की तुम्ही ह्या चॅनलशी नि जोडून राहा आणि पुढील अभंगाचे व्हिडिओ पाहत राहा. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आज आपण फक्त दहा अभंग घेणार आहोत सुरुवातीचे मंगलाचरणमधले आणि नंतरून पुढील व्हिडिओमध्ये पुढील व्हिडिओ घेणार आहोत. जास्त प्रतिसाद मिळाला तर जास्त व्हिडिओ एकाच व्हिडिओमध्ये घेईल, तर नक्की कमेंट करा. चल तर चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया. श्री रुक्मिणी पांडुरंग प्रसन्न. श्री संत नामदेवाय नमः. संत नामदेवांची अभंग गाथा मंगलाचरण. पहिला अभंग. प्रथम नमन करू गणनाथा, उमाशंकराची या सुता, चरणावरी ठेवूनी माथा, अष्टांगी आता दंडवत. दुसरी वंदू सारजा, जय चतुराननाची आत्मजा, वाकसिद्धी पाविजय सहजा, तिच्या चरण ओजा दंडवत. आता वंदू देव ब्राह्मण, ज्यांचे नी पुण्य पावन, प्रसन्न होऊनी श्रोते जन, त्या माझे नमन दंडवत. आता वंदू साधू सज्जन, रात्रंदिवस हरीचे ध्यान, विठ्ठल नाम उच्चारिती जन, त्या माझे नमन दंडवत. आता नमू रंगभूमिका, कीर्तनी उभे होती लोका, टाळ मृदुंग श्रोते देखा, त्या माझे दंडवत. ऐसे नमन करोनी सकळा, हरी कथा बोले बोबड्या बोला, अज्ञान म्हणोनी आपल्या बाळा, चालवी सकाळा सकळा नामा म्हणे. प्रथम नमू गज वदनू, गौरी हराचा नंदनू, सकळ सुरवरांचा वंदनू, मूषक वाहनू नमियेला, त्रिपुरावदी गणाधिपती, हरे पूजिला भावे भक्ती, एक बाणे त्रिपुर पाडिला क्षिती, तै पशुपती संतोषला. इंद्रादिकी अष्टलोकपाळी, लंबोदरू पूजिला कनक कमळी, त्यासी प्रसन्न झाला तये वेळी, हन्यवुनी सकळी पूजियेला सटवे रात्री मधुनी शंभरे नेला. प्रद्युम्न समुद्रा माझी टाकीला तै कृष्णे विघ्नहरू पूजिला. प्रद्युम्न आला रती सहित पूजिला साही चक्रवर्ती. त्यांची या पुरती आरती. युधिष्ठिरे पूजिला चतुर्थी राज्यप्राप्ती झाली तया. हनवुनी सरुवरी सुरवरी केली पूजा त्रिभुवनी आणिक नाही दुजा. विष्णुदास नामा म्हणे स्वामी माझा भावे भजा एकदंता. गणेश नमू तरी तुमचा नाचना म्हणून नारायणा नमन माझे. सारजा नमू तरी तुमची गायनी म्हणून चक्रपाणी नमन माझे. इंद्र नमू तरी तुमची आभुजा म्हणून गरुडध्वजा नमन माझे. ब्रह्मा नमू तरी तुमची एकुसी म्हणून ऋषिकेशी नमन माझे. शंकर नमू तरी तुमची विभूती म्हणून कमळापती नमन माझे. वेद नमू तरी तुमची स्थापिता म्हणून लक्ष्मीकांता नमन माझे. गंगा नमू तरी तुमच्या अंगुष्ठी म्हणून जगजेठी नमन माझे. लक्ष्मी नमू तरी तुमच्या पायांतळी म्हणून वनमाळी नमन माझे. ऐसे नमन माझे सकळी का देवा नामा म्हणे केशवा नमन माझे. गान जरी म्हणो तरी गणेश सारजा आणिक नाही दुजा तया वाचुनी. नाचुनी नाचनू म्हणो तरी तांडवनी महेश्वरू तो एक नृत्यकारू करू जाणे. बोलका म्हणो तरी बोलके वेदचारी त्याने कायौरी जे मी बोलो. जाणू म्हणो तरी अठराही जाणे त्यापे काय उणे जे मी जाणो. कळावंत म्हणो तरी चुन चंद्र सूर्य दोन्ही बारा सोळा गगनी दावी ताती. नामा म्हणे सर्व अवघे वंचिले केशवे आपुले म्हणावे माते. देवा आदिदेवा सर्वत्रांच्या जीवा ऐके वासुदेवा दयानिधी. ब्रह्मा आणि इंद्रा वंद्य सदाशिवा ऐके वासुदेवा दीनबंधू. चौदा लोकपाळ करीती तुझी सेवा ऐके वासुदेवा कृपा सिंधू. योगियांचे ध्यानी नातुडसी देवा ऐके वासुदेवा जगद्गुरु. निर्गुण निर्विकार नाही तुझ माया ऐके कृष्णराया कानडिया.
करुणेचा पर्जन्य शिंपी मजतोया, ऐके कृष्णराया गोजरिया. नामा म्हणे जरी दावी शील पाया, तरी वदावया स्फूर्ती चाले. दिनाची माऊली आजिम्या देखियली, कटी ठेवून या कर उभी राहे विटेवर. मुकुटरत्नांचा साजिरा, वरी मोतियांचा तुरा. लूप नाव रूप लावण्य गोजिरे, हृदयी पदक साजिरे. कासे पिवळा पितांबर, चरणी ब्रिदाचा तोडर. भक्ता कृपेची सावली, नामावंदी पायधूळी. विटेवरी समचरण सुंदर, बाळ सुकुमार यशोदेचे. वाळे वांकी गर्जे तोडर चरणी, नाद झंझनी वाजताती. कासे कसियेला पीत पितांबर, लोपे दिनकर तेने प्रभा. नामा म्हणे नाही तुझ्या रूपा पार, तेथे मी किंकर काय वानू. समचरणी उभा कैवल्याचा गाभा, देतसे शोभा पितांबर. चरणीचा तोडर गरजे दैत्यावरी, मोरपिसा शिरी खोवली असे. कंठी कस्तुभ माळ कुंडले शोभती, मावळली ही ती रवी शशी. कस्तुरीचा टिळा व्यंकटी भ्रुकटी, कदंब कंदर्पाच्या कोटी न तुळसी. नामा म्हणे याच्या प्रकाशाच्या तेजे, उरले नाही दुजे कोण ठाई. श्रीमुख साजिरे कुंडले गोमटी, तेथे माझी दृष्टी बैसली से. कटावरी कर समचरण साजिरे, देखावया झुरे मन माझे माझे मन. माहेरीसी आस दसरा दिवाळी, बाहे ठेवी निढळी वाट पाहे. बंदी जननामा उभा महाद्वारी, कीर्ती चराचरी वर्णितसे. सुखाचे हे सुख श्रीहरी मुख, पाहताही भूक तहान गेली. भेटली भेटली विठाई माऊली, वासना निवाली जीवांतील. चंद्रासी चकोर मेघासी मयूर, वाटे तैसा भर आनंदाचा. नामा म्हणे पाप आणि ताप दुःख, गेले झाले सुख बोलवेना. येथेच आपले चरणवंदन हे अभंग म्हणजे सहा, सात, आठ, नऊ आणि दहा आणि वरील मंगलाचरणाचे पाच अभंग अशा प्रकारे दहा अभंग आपले श्रवण करून झाले. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील दहा अभंग घेणार आहोत किंवा जास्त घेऊया. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.